कडक उन्हाळ्याचे दिवस होते. जंगलातील प्राण्यांना अन्न मिळणे कठीण झाले होते. अस्वल, कोल्हा व लांडगा यांनी सिंहाची मदत घेऊन शिकार करण्याचे ठरविले. ते सिंहाकडे गेले. सिंह तयार झाला. ते चौघेजण शिकारीला गेले. त्यांना एक म्हैस दिसली. कोल्हा व लांडग्याने म्हशीचा पाठलाग केला. अस्वलाने म्हशीला पकडले. सिंहाने तिला ठार मारले. कोल्ह्याने म्हशीचे चार भाग करण्याचे ठरविले. प्रत्येक जण आपापला वाटा घेऊ लागला. तेव्हा सिंह गुरगुरला व म्हणाला, पहिला भाग माझा आहे, कारण मी शिकारीचा प्रमुख होतो. दुसरा भाग पण माझाच आहे, कारण मी म्हशीला मारले आहे. तिसरा भाग पण माझा आहे, कारण तो माझ्या पिल्लांना हवा आहे. चौथा भाग ज्याला हवा आहे त्याने माझ्याशी लढाई करावी. तिघेजण एकही शब्द न बोलता निघून गेले. तात्पर्य, बळी तो कानपिळी. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडली असेल तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.